नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं मन्नू की रसोईमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपल्या मन्नू की रसोईमध्ये मी बनवलेले आहेत गट्ट्याची भाजी. तर गट्ट्याची भाजी ही अशी राजस्थानी डिश आहे. तर राजस्थानमध्ये खूप फेमस आहे ही. तर आपल्याला हे खायचं असेल तर राजस्थानला जायची गरज नाही आहे, तर आपल्या किचनमध्येच आपण हे बनवू शकतो. आणि बनवण्याची पद्धत म्हणजे एकदम सोपी पद्धतीने मी तुम्हाला इथे शेअर करते आहे ही रेसिपी. तर बनवून राहा मन्नू की रसोईमध्ये. जरपर्यंत आत्तापर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत मी नेहमी आणत राहील. आणि त्यासाठी तुम्ही त्या बेल आयकॉन दाबायलासुद्धा विसरू नका. तर चला आपण मन्नू की रसोईमध्ये जाऊन याची रेसिपी बघून घेऊया. तर मी एका परातमध्ये इथे दोन वाट्या बेसन घेतलेलं आहे. चणा डाळीचं पीठ आहे हे, म्हणजे ज्याला आपण बेसन म्हणतो. आणि त्यानंतर त्यानंतर मी इथे तिखट टाकत आहे, लाल मिरचीचं तिखट आहे, तर एक चम्मच मी टाकलेला आहे. त्यानंतर अर्धा चम्मच हळद टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि त्यानंतर कसुरी मेथी टाकलेली आहे. तर कसुरी मेथी आपल्याला इथे क्रश करून टाकायची आहे. आणि त्यानंतर मी अर्ध वाटी हे दही टाकलेलं आहे. तर दही हे मी घरी लावलेलं होतं. आणि त्यानंतर क्रश केलेला मी थोडा ओवा टाकून घेतलेला आहे, अर्धा चम्मच. आणि याला ते इथे मिक्स करायचं आहे आणि पाणी टाकून थोडं थोडं याचा डो तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता या प्रकारे. तर खूप छान अशी ही डिश बनते. जर कोणी गेस्ट आलेले आहे घरी, सुचत नसेल आपण भाजीचं काय करावं, किंवा घरी पण कधी कधी भाजीचं नसते तर मग काय करावं असा विचार येतो. तर ही डिश मस्त आहे बनवायला, रेसिपी छान आहे. तर बघा असा छान गोळा बनवून तयार ठेवलेला आहे. आणि त्यानंतर आपण एका कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर मी साधारणतः दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि त्यामध्ये थोडं मीठ टाकलेलं आहे, दीड चम्मच. त्यानंतर याला झाक झाकून ठेवायचं आणि थोडं बॉईल येऊ द्यायचं आहे. तोपर्यंत मी हाताला छान तेल लावून घेतलेलं आहे. आणि तेल लावल्यानंतर आपण जे डो तयार करून घेतलेला होता चणा डाळीच्या पीठचा म्हणजेच बेसनचा, तर त्याला छान असा हाताने रोल करायचा आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. खूप छान असे गट्टे बनते. भरपूर जण म्हणतात की गट्टे जे आहे तर ते खूप कडक बनते आणि ग्रेव्हीमध्ये टाकल्यानंतर एकदम कडक बनते, जे तुटत नाही अशासारखं, पण हा काहीही प्रकार इथे होणार नाही. तर तुम्ही माझ्या पद्धतीने जर बनवाल तर नक्कीच तुम्हाला हा प्रॉब्लेम येणार नाही. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला असे रोल्स बनवायचे आहे. आणि कढई, ज्या कढईमध्ये आपण पाणी ठेवलेलं आहे तर ते किती मोठी आहे त्यानुसार तुम्ही बनवा. मी इतके बनवलेले आहेत तर तुम्ही याच्या अर्धेसुद्धा बनवू शकता. तर याच प्रकारे आपण जेवढं वाचलेलं आहे परत त्याचं तसंच करून घेऊया. तर जर तुम्हाला इथे समोर दाखवणारच आहे ग्रेव्ही, तर ग्रेव्ही मी फक्त इथे बेसिकमधलं बेसिकच जे चीजे असते आपल्या वस्तू जे असतात आपल्या किचनमध्ये ठेवलेले, तर त्या याच्यातूनच मी याची ग्रेव्ही तयार केलेली आहे. किंवा कोणी तुम्ही मसाल्याचे खड्या मसाल्याचे सुद्धा करू शकता. तर चला तोपर्यंत आपलं पाणीसुद्धा छान बॉईल झालेलं आहे. तर झा बॉईल झालेल्या पाण्यामध्ये आपल्याला इथे जे बनवलेले गट्टे आहे ते टाकून घ्यायचे आहे आधी.
झटपट बनते, जास्त वेळ लागत नाही आणि खूप काही अशी कठीण पण नाही आहे. आणि जे म्हणतात की खूप कडक बनते, खूप हार्ड बनते, पण तसाही काही प्रकार होत नाही. तर बनवून राहा शेवटपर्यंत, व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तर तुम्हाला नक्कीच कळेल की असं कधीही होत नाही. तर त्यानंतर बघू शकता, थोडा अगदीच पाच मिनिटानंतर मी बघितलं तर जे गट्टे आपण त्यामध्ये टाकलेले होते ते पाण्यामध्ये तरंगत आहे. तर जेव्हा पाल्या पाण्यामध्ये तरंगत आहे आणि त्याला असे बलून्स येत आहे, तर बघू शकता जवळून दाखवलं तर बलून्स येतात, तर समजायचं की हे शिजलेले आहेत. तर या प्रकारे, आणि गरम होते त्यामुळं चिमट्याच्या साहाय्याने किंवा चम्मचच्या साहाय्याने तुम्ही त्याला बाहेर काढू शकता. तर असे होते हे आपले गट्टे. एकदम सोपी आहे, काहीही वेगळे प म्हणजे बेसिक म्हणजे काही वेगळे मसाले त्यामध्ये नाही वापरलेले आहे, जे आपल्या किचनमध्ये असते नेहमी तेच वापरले आहे. तर चला आपण याची ग्रेव्हीची तयारी करून घेऊया. तर मी इथे एक मोठ्या प्रकारचं टमाटर घेतलेलं आहे, काही अद्रक लसूणच्या कळ्या घेतलेल्या आहे, हा हिरव्या मिरच्या मिरच्या घेतलेल्या आहेत तीन आणि दोन कांदे घेतलेले आहे मोठे. आता याला आपण छान मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपले गट्टेसुद्धा थंडे झालेले होते, तर त्याला चाकूच्या साहाय्याने तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही शेप देऊ शकता, पण जनरली गट्ट्याचा शेप असाच असतो म्हणून मी असेच त्याला तोडलेले आहे. तर तुम्ही पूर्ण याला तोडून घेऊ शकता. तर या प्रकारे, किंवा तुम्ही लांब लांबसुद्धा करू शकता, तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर बघा इझिली हे कट होत आहे चाकूने, म्हणजे कुठल्याही पद्धतीने इथे कडक झालेले नाही, हार्ड झालेले नाही आहे, तर बिलकुल हार्ड होत नाही. आणि जर तुम्हाला वाटत असेल की हे खूप हार्ड आहे किंवा खूप हे आहे, तर ते थोडं वाटलं तर तुम्ही तेलामध्ये तळून घ्या. तेलामध्ये तळल्याने काय होतं की ते थोडे सॉफ्ट होते. तर यामध्ये तेल गरम केलेलं आहे. तेल जास्त गरम करायचं नाही, हलकंसं गरम करायचं. जर कडक तेलामध्ये तुम्ही तळले तर ते क्रिस्पी होतील. तर आपल्याला क्रिस्पी नाही, फक्त थोडेसे हलकी करायचे आहे त्याला, म्हणून थोडंसं तेल गरम केलेलं आहे. आणि त्यानंतर आपण सर्व गट्टे टाकले आणि हलकेसे त्याला तळून घेतलेले आहे. परत त्याच ते कढईमध्ये तेल वाचलेलं होतं, तर त्याच कढईमध्ये मी थोडं जिरं मोहरी टाकून घेतलेलं आहे आणि एक कांदा कट केलेला होता तर तो कांदा टाकून घेते आहे. तर याला छान परतून घ्यायचं आहे. छान असा गोल्डन ब्राऊन कलर येते तोपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत काय केलं आहे, मी दही घेतलेलं आहे एका वाटीमध्ये, तर अर्ध वाटी दही घेतलेलं आहे. तर तिथे दोन चमच तिखट टाकलेलं आहे, अर्धा चमच हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, अर्धा चमच गरम मसाला टाकलेला आहे आणि अर्धा चमच आपण इथे धनिया पावडर टाकलेला आहे. तर याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जो आपण पेस्ट तयार केलेला होता कांदा वगैरेचा, तर तो पेस्ट आपण तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्याला छान तेल सुटेपर्यंत तेलामध्ये होऊ द्यायचं आहे.
तर बघू शकताय या प्रकारे. तर तुम्हा कोणाकोणाला गट्ट्याची भाजी आवडते तर नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला ही भाजी मसाल्याची करायची असेल तर तुम्ही मसाल्याची सुद्धा करू शकता. तर तुम्हाला जे मी बेसिक दाखवलं आहे कांदे मिरची त्या आणि अद्रक लसण वगैरे, तर ते न वापरता तुम्ही जे कलमी काळे मिरे वगैरे येतात तर ते तुम्ही वापरू शकता. त्यानंतर मग हे छान शिजून झाल्यानंतर मी इथे टमाटर टाकलेले आहे. टमाटरची तुम्ही प्युरीसुद्धा करू शकता, पण प्युरी यासाठी केली नाही कारण इथे आपण दही वापरलेलं आहे तर ते आंबट होईल. तर फक्त कट करून घेतलेले आहे टमाटर. आणि ते शिजल्याच्या नंतर आपण जे पेस्ट तयार करून घेतलेला होता दह्यामध्ये, तर तो दह्यातला पेस्ट पूर्ण यामध्ये टाकायचा आहे आणि याला आपण छान परतून घ्यायचं आहे. खूप छान अशी ही होते. मी जेव्हा पाहुणे आलेले होते तेव्हा मी हे घरी केलेले होते, तर त्यांना सर्वांना खूप आवडलं. तर बघा मसाल्याच्यासारखीच ही ग्रेव्ही झालेली आहे. तर जो आपण गट्टे शिजवताना जे पाणी वापरलेलं होतं ते पाणी वेस्ट करायचं नाही, म्हणजेच फेकायचं नाही, तेच पाणी आपण इथे वापरणार आहोत. तर या प्रकारे आपण ते पाणी इथे टाकून घेतलेलं आहे. आणि जर तुम्हाला आणखी ग्रेव्ही करायची आहे तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे पाणी ॲड करू शकता. पण मी एवढंच होतं होतं तेवढ्या पाण्यामध्ये होऊन जात होतं म्हणून मी दुसरं पाणी याच्यात ॲड नाही केलेलं आहे. आणि एक बॉईल आल्यानंतर तुम्ही इथे जे गट्टे कापून घेतलेले होते आपण ते गट्टे टाकून घ्यायचे आहे. बॉईल याच्या आधी टाकायचे नाही आहे, बॉईल आल्यानंतर टाकायचे आहे. आणि अगदी पाच मिनटं याला थोडं शिजू द्यायचं आहे, जेणे आपले गट्टे पण ऑलरेडी शिजलेले आहे आणि ग्रेव्ही पण छान झालेली आहे. बस थोडी उकळी काढून घ्यायची आहे जेणेकरून आतमध्ये याचं ग्रेव्ही गेली पाहिजे अशा पद्धतीने. तर या प्रकारे आपले हे गट्टेची भाजी बनवून तयार आहे. तर इथे आपण थोडं कलरसाठी, कारण आपण कुठलेही खडे मसाले वापरलेले नाही आहे, तर थोडं खमंग असा फ्लेवर यावं म्हणून गरम मसाला टाकलेला आहे. होममेड गरम मसाला आहे हा. आणि त्यानंतर इथे टाकलेला आहे सांबार. तर चला आता वेळ आहे सर्व करायची. तर इथे सर्व करून दाखवते तुम्हाला. तर या प्रकारे आपली गट्टेची भाजी बनून तयार आहे. तर याला थोडी ग्रेव्ही व्हाईट आलेली आहे कारण मी यामध्ये काजूसुद्धा वापरलेला होता. तर काजू टाकताना तुम्हाला तो व्हिडिओ मिस झाला. तर बघा या प्रकारे आपण हे गट्टेसुद्धा तोडून दाखवलेले आहे. अगदीच हे चम्मचने तुटून गेलेले आहे, सहज सॉफ्ट झालेले होते आणि खूप छान भाजी झालेली होती. तर अशाच प मस्त मस्त रेसिपीसोबत आपण नेहमी भेटत राहूया मन्नू की रसोईमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनसुद्धा दाबायला विसरू नका. तर बनवून राहा मन्नू की रसोईमध्ये, भेटत पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.